नमस्कार नमस्कार, शुभ संध्याकाळ दोस्तांनो, जे हरी सगळ्यांना. आता काय झालंय, संध्याकाळच्या वाजल्या 7 मस्तपैकी आणि वातावरण आपलं असं बेस्ट. दिवसभर इतकं ऊन लागतंय दोस्तांनो आणि संध्याकाळी बघा कसं भारी वाटतंय एकदम असं टकाटकमध्ये. गौरी आली, हर्षदा चाललाय अभ्यास, बाडीची चालल्या भाकरी आणि आईचं चालली पळापळी. तर असं आता ते काय झालं माहिती का, थोडक्यात तुम्हाला आता शेवयाचा एक थोडासा व्हिडिओ दावणार आहे. आज शेवया बनवायला चालू केलेलं आहे, तरी बी कुणाला लागत असल्या तर शेवया ऑर्डर तुम्ही देऊ शकता. 100 रुपये फक्त किलो आहेत शेवया, फक्त 100 रुपये, जास्त नाही. होय बायडी, फक्त 100 रुपये किलो इथं तुम्हाला धावतो शेवया. शेवया आपल्या घरच्या गव्हाच्या शेवया असतात. काय होतंय, थोडा गरा मिक्स केला शेवया पांढऱ्या होत्यात, पण खायला चव देत नाहीत. आणि गव्हाच्या शेवया खायला एकदम अशा चव लागतात, फक्त त्याला काय थोडंसं लालसर होत्यात, बाकी काय प्रॉब्लेम नाही. आणि गऱ्याच्या पांढऱ्या होत्यात आणि त्या चव देत नाहीत खायला. हो का, शेवयाचा चालू केलं, उद्या ऑर्डर टाकायची सोमवारी, जवळजवळ 8 किलोची शेवयाची ऑर्डर आहे मुंबईला, मग त्यामुळं बनवून ठेवल्या. तर आता ती ऑर्डर 8 किलो टाकायची आणि कोणाला लागत असले तर बिंदास, तुम्हाला तर मामाचा नंबर माहिती. पापड, सांडगे, कुरडया, तांदळाचे पापड, शेवया, अजून गावरान लसणाची चटणी सगळं मिळेल. ओके. हर्षदाचा चाललाय आमच्या अभ्यास. का गो बाई, किती पेपर झाला हर्षदा?
3.
3 झालं होय. इंग्लिश, हिंदी आणि कोणता ग?
केमिस्ट्री.
केमिस्ट्री. अजून किती राहिलं?
3.
3. उद्या रविवार सुट्टी, आज आहे शनिवार आहे का ना? आता डायरेक्ट कोणवारी? मंगळवारी पेपर. मंगळवारी कोणता आहे?
फिजिक्स.
फिजिक्स. किती मार्काचा असतो ग?
70.
70 मार्काचा पेपर. आणि पाठीमागचं किती होतं?
ती 2 80 मार्काचं आणि एक 70.
80. ओके. आणि आज कोण आलंय तुम्हाला माहिती का? आमची गौराबाई आली. गौराबाई लय शांत बसली का ग? पुदाजी कुठे गेलं?
ते गेलं घरी.
आणि कशाला आली या?
पाडव्याला.
पाडव्याला बया. आणि कवा आली या?
गुढीपाडव्याला 5-6 वाजलेल्या.
6 वाजल्या होत्या का? लय निहार बसली, काय भानगड आहे? मम्मीच्या भाकरी टाकती ती बघती होय.
हा, बसली.
मम्मीने केला अंधार तिकडं आणि बसली आपलं. कोणाचं एक नाही आणि दोन नाही, आहे का नाही? <laughs>
आहे का?
मग कवा आली गौरी तू?
6 वाजता.
हा?
6 वाजता.
6 वाजता होय. आला का? मी आत्ताच आलो, त्यामुळे मला माहितीच नाही आला का. कोण कोण आलतं?
3 मे.
होय, दोघंच आला होय.
हा. हा.
आणि ती पप्पू कुठे गेला?
सोडून गेलं ती माघारी.
माघारी गेलो होय.
हा.
लोका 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 लोका, भूक लागली काय ना गौरीला आज? हा.
न मागणं.
मम्मीच्या चालल्यात भाकरी. बायडे, बाजरीच्या भाकरी कर.
हा हा.
कालवण काय केलंय?
कालवणच नाही अजून काही.
आल्या कालवणाचा मेळच नाही म्हणायचा अजून.
काय करावं ते.
आमची गौरी आली पाडव्याला, आहे का नाही?
हा.
हं, हं.
शेवटचा सण आता ह्यो.
शेवटचा होय?
हा.
आणि पुढल्या सणाला नाही यायचं होय?
पुढल्या सणाला नाही यायचं.
का गो?
काय आता या पहिले देत असत.
आणि मग तू मग आल्या आल्या थोड्या मम्मीला भाकरी करू लागत जावं.
हा,
ह्याच्यामुळं तर आली, बघितली का? आणि मग ती मी पहिल्याच पाडव्याला आली या.
मग.
आणि मग पाडव्याला काय लागा गौरी? हं? आता पुढच्या पाडव्याला पहिला पाडवा म्हणायचा काय?
हा.
हा, तसं नाही, तसं नाही. हा, घरची लय हुशार आहेत, आहे का नाही? कशी लावली लगी बघ, कशी बघ. कुठे मनीषा वहिनी? गेल्या होय? होय का? इकडे बघ. आमच्या साक्षीला लय भूक लागती दाट. साक्षी, ए साक्षी, आल्या का, आल्या का? आय कुठे गेलते तू आज?
कशाला हिडीव नका काढू.
लय निहार बसली पण.
देवाला गेलती.
देवाला होय? कुठल्या ग?
लांब गेलती देवाला.
लांब तरी?
चला, तुम्हाला माघार जायचंय ना?
होय.
ए साक्षी, भाकर आण गं.
लांब तरी. अरे कालवण काय? लाईव्ह होय. बया, काय जपलं?
गोळ्या पाडलेला काय काढू.
तेवढंच धावतोय.
भारी वारं लागत नाही. जाहिरात लयच मोठी लागत या. एकदम लागायला लागली.
जाहिरातीलाच पैसे असतात.
हा?
कितवीत असल्यापासून पापड लाटते का बाळे तू?
हा?
कितवीत असल्यापासून पापड लाटते या?
मी होय?
हा.
मी मला चौथीत असल्यापासून.
फार
चौथीत असल्यापासून पापड लागते हो.
चौथीत असल्यापासून पापड लाटते. पहिलं चौथीत होती तेव्हा कसं किलो होते पापड लाटाय?
तेव्हा आम्ही 7 रुपये किलो पासून लाटले बघा.
7 रुपये किलो.
हम्म.
बघा.
आम्ही चौघी बहिणी होतो. वडिलांना मदत करू लागायला मग काय करायचं मग आता? आमचा रॉकेलचा व्यवसाय होता.
बर. 7 रुपये किलो 2007, 2007ला होई.
मग तेवढ्यावर आमचं नव्हतं ना. हम्म?
2007ला.
नाही.
मग?
2007ला नाही, म्हणजे मी चौथीत असल्यापासून लाटते.
म्हणजे मग तू चौथीत किती किती सालात होती चौथीला?
मी माझं लग्नच झाले 2005ला.
मग चौथीला किती सालात होती?
असं मला वाटतं.
तुझी जन्म किती तारीख किती? 83.
83, 79 साल.
79.
हे नंबर सांगते मी तुम्हाला. 83.
83 जन्मतारीख हा.
हा.
मग तो 5 वर्षांनी शाळेत गेली म्हणायचं.
हा.
83, 84, 85, 86, 87, 88, म्हणजे 89ला शाळेत गेली.
हा.
90, 91, 92, 93, 94, 5, 95, पाचवीला.
हम्म.
मग तू 95ला 7 रुपये किलोनी पापड लाटायची.
बघा की काळ किती बदलत बदलत गेला.
बघ की, आणि आता कशी आणि परत नंतर न किती फरक झाला मग? तो कुठपर्यंत, किती किलोपर्यंत पापड लाटलं गुजरातला?
म्हणजे आम्ही असं घरगुती दे हे नव्हतं करत, आम्ही ना कंपनीत लाटायची मी पापड.
7 रुपये किलोनी.
हम्म.
पहिलं 7 नंतर.
काय बरं का झाले.